भाजपा महायुतीच्या 133 वसई विधानसभा उमेदवार ॲडव्होकेट स्नेहा दुबे पंडित यांच्या प्रचारासाठी देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचे आज वसईत आगमन होणार आहे. वसई विधानसभा मतदारसंघात कल्पतरू मैदान, कालीमाता मंदिर समोर, 60 फूट रोड, दिवाणमान, वसई पश्चिम येथे ही प्रचारसभा आज दिनांक 16 नोव्हेंबर रोजी दुपारी 2:30 वाजता आयोजित करण्यात आली आहे. सदर जाहीर प्रचार सभेसाठी देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्याबरोबर गुजरातचे गृहराज्यमंत्री हर्षभाई संघवी यांचीही उपस्थिती लाभणार आहे. वसई विधानसभा मतदारसंघात प्रामुख्याने महायुतीच्या उमेदवार स्नेहा दुबे, बहुजन विकास आघाडीचे उमेदवार हितेंद्र ठाकूर व महाविकास आघाडीचे उमेदवार विजय पाटील या तीन पक्षातील उमेदवारांमध्ये खरी लढत होणार आहे. महायुतीकडून अनेक केंद्रीय मंत्री प्रचाराच्या मैदानात येत असून आज होणाऱ्या जाहीर प्रचार सभेत देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह काय म्हणतील याकडे वसई विरारकरांचे लक्ष लागून राहिलं आहे.